वीट भट्टी मालकांवर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. तहसीलदारांना निवेदन. वीट भट्टी मालकांकडून ग्राहकांची लुटमार. वीट भट्टी मालक मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांची लुबाडणूक करीत आहेत. अशा वीट भट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शहाद्याचे तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, टुकी गावाचे दिलीप मुस मुसळदे, लोहारचे सुरेश पवार, रामदास मुसळदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खासगी खर्चातून अनेक घर अनेक लोक घर बांधकाम करीत आहेत. घरकामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे. विटांची वाढती मागणी बघून लक्कडकोट, रामपूरसह शहादा तालुक्यातील सर्वच वीट भट्टीधारक, वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांस घर बांधकाम करण्यास परवडत नाही. या एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू महिन्यात विटांचे दर तीन हजार विटांसाठी बारा हजार पाचशे रुपये होता. त्यानंतर लगेचच चौदा हजार रुपये करण्यात आला व नंतर पुन्हा सोळा हजार रुपये करण्यात आला. आजचा दर अठरा हजार रुपये घेतले जात आहेत. अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकांना लुबाडणूक करण्यास सुरुवात केलेली आहे. विटांचे वाढलेले दर त्वरित थांबवून दर वाढवणाऱ्या या वीटभट्टी धारकांवर कायदेशीर कार कडक कारवाई करावी, जेणेकरून वीट भट्टी धारकांकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.